नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी तुरीच्या डाळीची मोकळी भाजी सुकी म्हणजे थोडंसं रबरबीत अशी बनवणार आहे. तर एक दहा मिनटं झालं मी Turichi dal एक वाटी ह्यात मी भिजू घातलेली आहे. तर आपण या डाळीला फोडणी टाकूया. तर एक दोन कांदा चिरून घेतले, तर एक टमाटा आहे, थोडीशी कोथिंबीर आणि कढीपाला आहे. तर मी गॅसवर कढई ठेवले. फोडणीसाठी आपल्याला थोडंसं तेल ओतून घ्यायचं. तर फोडणीसाठी तेल तापलेलं आहे छान असं. मी जिरे टाकून घेतले एक चमचा, मोहरी एक चमचा. जिरे मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला अद्रक आणि लसूण आहे ते टाकून घेतलेलं आहे मी. त्याच्यानंतर ही कांदा छान असा आपल्याला कांदा लाल होऊ द्यायचा. कढीपाल्याचे एक पान घेतलेलं आहे मी. कांद्यासोबत टाकले का तर तडतडणार नाही, आपल्या अंगावर तेल येणार नाही म्हणून. आता आपल्याला कांदा छान असा लाल होऊ द्यायचा आहे. तर आता कांदा छान असा लाल झालेला आहे. कांदा जर कच्चा असेल तर छान लागत नाही भाजीमध्ये. आता मी टमाटर टाकते. अगोदर जर टमाटर मी टाकला असतं तर कांदा आपला लाल झाला नसता. आता एक दोन मिनिटं आपल्याला असं हलवून घ्यायचं, म्हणजे टमाटर मऊ होईल, भाजीमध्ये दिसून येणार नाही. टमाट्यावर मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि झाकून ठेवलेलं आहे. आता हे थोडीशी मी धने पावडर टाकून घेते, एक चमचा छोटा. आता मी ह्यात मसाले कुठलेच वापरणार नाही. एक चमचा लाल चटणी आहे आणि एक चमचा काळं तिखट आहे. आता छान असं मिक्स करून घेते टमाटर. टमाटर घसरतंय ती असं बारीक करताना, म्हणून मी काय केलं, चटणी टाकून टमाटर छान असं बारीक करून घ्यायला. तर आता टमाटर छान असं मिक्स झालेलं आहे. टमाट्याच्या फोडी दिसत नाही त्या. आता ही जी डाळ भिजू घातलेली आहे मी, ही डाळ त्याच्यात टाकून घेते. पाणी निथळून डाळ टाकायची आपली. तर ह्याला चवीनुसार मी मीठ टाकून घेतले आणि नंतर ही डाळ पूर्ण मिक्स करून घेते. आता ह्यात थोडंसं मी पाणी ओतून घेणार आहे, म्हणजे डाळ काय होईल आपली छान असं शिजली जाईल. तर छोटा एक ग्लास मी पाणी ओतलेलं आहे, म्हणजे डाळ आपली चांगली मऊ होईल. तर आता हे मी जे पाणी ओतलेलं आहे एक ग्लास, ते पाणी आटलेलं आहे, थोडंसं राहिलंय. हे पण आता गॅस बंद केल्यानंतर हे पण आटतंय, म्हणून आपण गॅस अगोदर बंद करूया. तर मी थोडीशी कोथिंबीर घेतली बारीक चिरून, ती कोथिंबीर आता ह्यात टाकून घेतले आणि छान असं मिक्स करते. थोडंसं पाणी असले की डाळ कांद्याला टेस्ट भारी येते. पूर्ण जर कोरडं केलं तर चांगलं लागत नाही.
तर बघा, तुरीच्या डाळीपासून आज मी असा पेंडपाला केलेला आहे. तर तुम्हीही बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.